नगरपंचायत वैराग यांच्या वतीने श्रमदान स्वच्छता सेवा अभियानाच्या अंतर्गत सिद्धार्थ बुद्ध विहार येथे स्वच्छता कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्याधिकारी विद्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता श्रमदान हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सिद्धार्थ बुद्ध विहार, सिद्धार्थनगर येथे नगरपंचायत अध्यक्षा, उपाध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, सर्व पदाधिकारी व नागरिक यांनी उपस्थित राहून श्रमदान केल्याबद्दल सर्वांचे कौतुक करण्यात आले. मुख्याधिकारी विद्या पाटील, समाजसेवक संगमेश्वर डोळसे, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर, आरोग्य सभापती सतीश सुरवसे, नगरसेवक नागनाथ वाघ, समाजसेवक प्रफुल्ल भालशंकर, अण्णा ग्रुप संस्थापक वैजनाथ आदमाने, नगरसेवक पिंटू लांडगे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनोज वाघमारे, माजी पंचायत समिती सदस्य प्रज्योत भालशंकर, डॉक्टर काळे, माजी उपसरपंच प्रणितजी गांधी, धन्य निरंकार मंडळाचे अंबुरे महाराज, उद्योजक दत्तात्रय उंडाळे सर, चंद्रकांत उमरे महाराज, लेखापाल ध्रुव साबळे, नगरपंचायतचे स्वप्नील डुमने, विलास मस्के, अमजद शेख, रफिक शेख, सुदाम खेंदाड, सचिन पानबुडे, किरण वाघमारे, रामभाऊ जाधवसह आरोग्य कर्मचारी यांनी श्रमदान करून स्वच्छता केली. तसेच सिद्धार्थ विहार परिसरात वृक्षारोपणही करण्यात आले. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, सिद्धार्थनगर, वैराग.